रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच चेन्नई येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चेन्नई येथे मित्रांनो आज कांद्याला चांगला बाजारभाव हा निघालेला आहे, तर किती रुपयापर्यंत हा बाजारभाव निघालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या भारत सरकारने कांदा निर्यातीसाठी काही अटी शर्ती लावून परवानगी ही दिली आणि आपला शेजारील देश बांगलादेश या देशामध्ये आपल्या देशामधून सर्वात जास्त कांद्याची निर्यात ही होत असते. तर मित्रांनो, काल ही निर्यात आपल्या देशामधून बांगलादेशमध्ये सुरू झालेली आहे. काल सर्वप्रथम 3 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल बांगलादेशमध्ये झालेली आहे. स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे, पहिल्या 3 गाड्या ह्या काल एक्सपोर्ट झालेल्या आहेत. तर आपल्या मनामध्ये प्रश्न असेल की त्या कांद्याचा बाजारभाव नेमका काल बॉर्डरवरती काय निघाला. तर मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार 42 ते 45 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती भारतीय कांद्याचा निघालेला आहे. परंतु मित्रांनो, जो काही अधिकृत कांदा भावाचा रिपोर्ट तो काही आपल्याकडे उपलब्ध झालेला नाही. तर येत्या 1-2 दिवसामध्ये तोही अधिकृत रिपोर्ट आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्यानंतर आपण तेथील भावही जाणून घेऊ. परंतु काल 3 गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. आपल्या मनामध्ये असेल की इतक्या कमी गाड्या का काल एक्सपोर्ट झाल्या, तर मित्रांनो नोटिफिकेशन निघाल्यापासून व्यापारी मित्रांना कांदा लोडिंग करून बांगलादेशपर्यंत पाठवण्यासाठी वेळ हा लागत असतो आणि त्याचमुळे काल फक्त 3 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. एक्सपोर्ट येत्या 1-2 दिवसामध्ये गाड्या एक्सपोर्ट जास्त होतील. तर मित्रांनो, आता पाहूया चेन्नई येथे आज कांदा भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक आहे. चेन्नई येथे महाराष्ट्रातील मीडियम कांदे 2400 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज कांदा विकलेला आहे. तर मित्रांनो, आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आज 3000 रुपये भाव चेन्नई येथे कांद्याला निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.